श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याला नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. म्हणून कृपा करून पुढील कथा सांगा. काही काळ भिल्लवडीत वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर आले. तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती त्याच या पंचगंगा होत. हे संगम क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून अधिक मानतात. येथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्यांच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. पवित्र औदुंबर वृक्ष येथे आहे. येथे 64 योगिनी नित्य निवास करतात. येथे संगम षटकुळात शुक्लतीर्थ, पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ, सिद्धवरद तीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. कृष्णा, वेन्ना व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. येथे स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. श्री गुरु या कृष्णा पंचगंगा संगमावर काही काळ गुप्त रूपाने राहिले. त्यानंतर त्याचे महात्म्य लोकात प्रकट झाले. ते कसे सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. भिक्षा मागण्यासाठी श्री गुरु तेथे जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो सुशील, सात्विक, कर्म मार्गाचे आचरण करणारा व आतिथ्यशील होता.
तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करायचा. त्याची पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्याला खूप शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच घालवायची. श्री गुरु एके दिवशी भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. श्री गुरूंना त्याने आदराने घरात नेले. भक्तिभावाने त्यांची पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे भोजन दिले. या सेवेने श्री गुरु अतिप्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन निरोप घेतला. संगमावर जाताना त्याने अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि गेले. घेवड्याच्या वेलाला श्री गुरूंनी उच्छेदन केला म्हणून ब्राह्मणीला फार दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली. म्हणाली, अरे रे, काय हे दुर्दैव! त्या यतीला आम्ही काय काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे जे अन्न घेवडा तोच तोडला. ब्राह्मणाला तिचे बोल आवडले नाहीत. तो रागावून म्हणाला, महाराजांना दोष देऊ नको. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो. आपण पूर्वजन्मी जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य. त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला. असे असताना तू त्यांच्याबद्दल असे बोलणे योग्य नाही. ब्राह्मणाने त्यानंतर तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा एक कुंभ त्याखाली सापडला. तो त्याने घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात खूप द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. आमच्यावर श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालविले. ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागली.
ते दाम्पत्य त्यानंतर संगमावर गेले. श्री गुरूंना त्यांनी कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, या घटनेची कोठेही वाच्यता करू नका. आलेली लक्ष्मी जर बोललात तर निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारका, ज्यांच्यावर गुरुकृपा होते त्यांच्या घरी दारिद्र्य राहतच नाही. म्हणून ज्याचे दैव चांगले नाही श्री गुरूंना त्याने शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. गुरुकृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते, भक्ताचे कल्याण होते. अध्याय 18वा समाप्त. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नाना स्वारी, नानी स्वारी, आप्पा स्वारी, माई स्वारी, दादा स्वारी, स्वरूपाताई स्वारी, अधिष्ठान स्वारी. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त.